महाड शहरातील SD रोडवरील प्रसिद्ध असणाऱ्या सिद्धी स्वीट या दुकानातून 16 ऑक्टोबर रोजी एका इसमानं समोसे खरेदी केले. मात्र हे समोसे घरी नेऊन खात असता समोसे खराब लागल्याचे आढळून आलं. मात्र लक्षात येण्यापूर्वी घरातील काहींनी समोसे खाल्ले होते. खरेदीदार याच्या पत्नी आणि आई यांनी समोसे खाल्ल्यानं त्यांना पोटदुखीसह जुलाबाचाही त्रास झाला. ही गंभीर बाब लक्षात येताच घरातील सदस्य जुनेद तांबोळी यांनी दुकानात धाव घेऊन दुकानदाराच्या ही बाब लक्षात आणून दिली. मात्र दुकानदारानं ही बाब गांभीर्यानं न घेता चुकून झालं असेल अशी उलटसुलट उत्तरं दिली. त्याचप्रमाणे उलटपक्षी खरेदीदार यांना धमकी देण्यासाठी सहकारी मित्रमंडळीद्वारे भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करीत त्रास देण्याचा प्रकार सिद्धी स्वीट मालक आणि चालक यांच्याकडून करण्यात आला. महाड शहरात येणारे बहुतांश गिराईक हे ग्रामीण भागातून येत असतात. ग्रामीण भागातील काही नागरिक कमी शिकलेले, साधे भोळे असतात. हे सर्व दुकानदारांवर विश्वास ठेवून मिठाई, स्वीट्स, पाव यांसारखे खाद्यपदार्थ नेत असतात. बहुतांशी वेळा ग्रामीण भागातील जनतेला पदार्थांची एक्सपायरी डेट म्हणजे काय हेच माहीत नसतं. मात्र ही भोळी जनता दुकानदारावर विश्वास ठेवून वस्तू खरेदी करत असतात. महाड शहर आणि तालुक्यातील महामार्गावरील स्वीट दुकानं, मिठाईची खाद्यपदार्थ कुठे बनवतात, तिथे स्वच्छता राखली जाते का, ही जागा खाद्यपदार्थ बनवण्यासाठी योग्य आहे का, खाद्यपदार्थ बनवत असताना कोणत्या दर्जाचे पदार्थ वापरले जातात, या सर्व गोष्टींची तपासणी करणं अन्न आणि औषध प्रशासनाला क्रमप्राप्त बनलंय. मागील वर्षी महाड येथील एका नामांकित स्वीट व्यावसायिक यानं देखील खराब खाद्यपदार्थ विकल्यानं या दुकानावर कारवाई झाली होती. मात्र अन्न प्रशासन ठोस कारवाई करत नसल्यानं मिठाईसह फास्ट फूड विक्रेते यांचं सुद्धा आता फावलेलं आहे. अन्न आणि औषध प्रशासनानं यावर ठोस कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून करण्यात येत आहे. संबंधित दुकानदाराविरोधात महाड शहर पोलीस ठाणे, दंडाधिकारी, तहसीलदार तसंच अन्न आणि औषध प्रशासन यांच्याकडे लेखी तक्रार दाखल करण्यात आली आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.